नमस्कार. यावर्षी हा षटकोनी राजवाडा कंदील तयार केला आहे. सो हा MDFचाच आहे आणि हे जे आहे acrylic print आहे. हा संपूर्ण फोल्डेबल आहे. हा कसा असेंबल करतात तुम्हाला दाखवतो. हा अशा फॉर्ममध्ये येतो, कंदील, त्यानंतर दोन रिंग्स आणि काही हुक्स. तर आता हे लावताना खाली तीन हुक लावायचे आणि वरती तीन लावायचे. पहिले खालचे हुक लावून घ्यायचे. तर हे अल्टरनेट असल्यामुळे तुम्ही बघा, इथे एक आहे आणि मागच्या बाजूला दोन आहेत. तर हे लावल्या गेले, हे लावायचे. हे तीन हुक लावले गेले. आता हे ओपन करायचा. आता षटकोन हा फॉर्म मेंटेन राहण्यासाठी याच्यात रिंग दिलेली आहे. ही रिंग ह्यामध्ये वरून सोडायची. ही जेव्हा रिंग खाली बसते, आता हा अर्धा भाग पूर्ण झाला. परत तीन हुक शिल्लक आहे. याला पण वरती तीन होल दिलेत. हे तीन जे होलमध्ये तीन हुक्स लावून घ्यायचे. आता हे लावल्यानंतर ही जी रिंग आहे वरून ठेवायची आणि हा कंदील असं रेडी होतो.